नमस्कार प्रेक्षकांनो, जल्लोष बाप्पांचा उत्सव महाराष्ट्राचा या कार्यक्रमामध्ये आपलं सहर्ष स्वागत. पिंपरी येथील लाल बहादूर शास्त्री भाजी मंडई व्यापारी संघटना यांच्यातर्फे गेल्या बावन्न वर्षांपासून पिंपरी भाजी मंडईमध्ये सार्वजनिक गणेशोत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात येत आहे. यावर्षी या मंडळाद्वारे नथुबाग मंदिराचा देखावा आणि सजावट करण्यात आली आहे, ज्यात विविध प्रकारचे विद्युत रोषणाई आणि प्रकाश दिवे लावून मंदिराची प्रतिमा उभारण्यात आली होती, ज्यामुळे येणाऱ्या भाविकांनी केलेल्या सजावटीचा तोंड भरून कौतुक केलंय. तसेच मंडळाच्या द्वारे विविध सामाजिक उपक्रम राबवण्यात येतात, मग त्यामध्ये अन्नदान किंवा रक्तदान असे वेगवेगळ्या स्वरूपाचे कार्यक्रम आयोजित करण्यात येतात. या मंडळाचे उपाध्यक्ष सोमनाथ निवृत्ती थिटे यांच्याशी अधिक माहिती जाणून घेण्याचा प्रयत्न केलाय आमचे प्रतिनिधी प्रसन्न तरडे यांनी. पाहूयात.
नमस्कार प्रेक्षकांनो, आज मी आलो आहेत पिंपरी चिंचवड येथील भाजी मंडईमध्ये, अ, ज्या ठिकाणी व्यापाऱ्यांद्वारे अ, ह्या या ठिकाणी दरवर्षी गणपती बाप्पाचं आगमन केलं जातं. आपल्यासोबत अ, या मंडळाचे अध्यक्ष आहेत सोमनाथ थिटे, आपण त्यांच्याशी बातचीत करणार आहोत. सोमनाथजी, तुमचं आपलाआवाजमध्ये स्वागत. अ, काय सांगाल, अ, कितवा वर्ष आहे तुमचं आणि अ, कशा पद्धतीने तुम्ही गणेशोत्सव या ठिकाणी साजरा करता?
हे आमचं बावन्नावं वर्ष आहे पिंपरी चिंचवड लाल बहादूर शास्त्री भाजी मंडई व्यापारी संघटना. आम्ही दरवर्षी सालाबादप्रमाणे गणेशोत्सव साजरा करत असतो. दोन वर्ष लॉकडाऊनच्या काळामध्ये आम्ही सर्व साधारणपणे गणेशोत्सव साजरा केला होता. यंदा आमचं बावन्नावं वर्ष आहे. आमचं यंदा नथुबाग डेकोरेशन, लाईट डेकोरेशन आहे. अन आम्ही दरवर्षी आमचे दहा दिवस गणपती असतो. दहा दिवसामध्ये आमचं सातव्या दिवशी अन्नदान रक्तदानाचा मोठ्या प्रमाणामध्ये कार्यक्रम असतो. त्या त्याचप्रमाणे आमचे सार्वजनिक कार्यक्रम दररोज चालू असतात. हे आमचं देखावा भरपूर मोठा आहे पिंपरी चिंचवडमध्ये. यांना आम्हाला सर्वसामान्य जनतेचा भरपूर भरपूर प्रमाणे प्रतिसाद भेटत आहे. आणि दोन वर्ष शांतता असल्यामुळे यंदा लोकांचा पण उत्सुकता प्रतिसाद जास्त आहे.
यावर्षी या मंडळासाठी भाविकांचा आम्हाला खूप प्रतिसाद आहे, नाही का. दोन वर्ष लॉकडाऊन होते, लॉकडाऊनमध्ये लोक स पूर्ण संपूर्ण लोक घरात बसून होती. तर यावर्षी लॉकडाऊन नंतरचा हा पहिलंच वर्ष आहे, तर खूप भाविकांचा प्रतिसाद आहे आमच्या मंडळासाठी, तर खूप आहे. तर या सात दिवसाच्या कालावधीमध्ये आमच्याकडे सातव्या दिवशी अन्नदानाचा कार्यक्रम आणि रक्तदानाचा कार्यक्रम आहे, बाकी दुसरं काय नाही या दिवशी.
सोमवारी पाचवा दिवस असताना आमच्या मंडळाने गंगा आरतीचा मोठा पा कार्यक्रम, महाआरती, गंगा महाआरतीचा कार्यक्रम ठेवलेला आहे.
याला भरपूर लोकांचा प्रतिसाद भेटन अशी आम्ही अपेक्षा व्यक्त करतो.
वाराणसीचे.
वाराणसीची गंगा महाआरती.
हा, माझं नाव उमेश वसंतराव कुलकर्णी गुरुजी. मी या भाजी मंडईमध्ये हा बावन्न वर्ष झाले, पन्नास बावन्न वर्ष झाले या स्थापन झाल्यापासून. मी माझे दररोजची आरती दहा दिवस तर सकाळ संध्याकाळ आरती असतीच. सत्यनारायणची पूजा, शेवटी विसर्जन मिरवणुकीत सगळा माझा सहभाग असतो. आणि ह्या इथं मंदिरात दहा दिवस सोडून वर्षभर मी या मंदिराकरता पूजेसाठी मी सकाळ संध्याकाळ या ठिकाणी येत असतो. चतुर्थीला अभिषेक, चतुर्थीला आरती, सगळं सहकार्य या भाजी मंडईला माझ्यातर्फे संपूर्ण सहकार्य असतं.
तर नक्कीच आपण पाहू शकता, पिंपरी चिंचवड येथील अ, भाजी मंडईमध्ये जे व्यापारी आहेत त्यांच्याकडून इथे दरवर्षी अ, बावन्न बावन्न वर्षांपासून या ठिकाणी गणेशोत्सव साजरा करण्यात येतो आणि त्यांना चांगला प्रतिसाद भेटत आहे. कॅमेरामॅन भानुदास शिवराळसह प्रसन्न तरडे, आपलाआवाज, पिंपरी चिंचवड.